Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण आहे ना कलिंगडाचा थंडगार ज्यूस पाहणार आहोत, ते पण 10-15 मिनटात होईल असा. कोणी अचानक पाहुणे वगैरे आले तर बनवायला सोपं आणि आपल्या सर्वांच्या घरात आहे ना उन्हाळ्यात कलिंगड असतंच आणि मुलांना पण आणि आपल्याला पण आहे ना खूप थंड काहीतरी खावंसं वाटतं, कारण की ऊन खूप वाढत चाललं आहे. अजून 2 महिने जायचेत उन्हाचे, आत्ताच खूप गरम होते. आपण आहे ना इथं अर्ध कलिंगड घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास ज्यूस होईल मोठे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. एकदम छान पिकलेलं कलिंगड आहे, तुम्ही पाहू शकता, आणि लाल पण आहे, गोड पण आहे. आपल्याला आता आहे ना बारीक बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला त्याला मिक्सरला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्या ना सर्व बारीक बारीक कट करून आहे ना आपल्याला त्याचे सर्व बिया काढून घ्यायच्यात. आता आपल्याला हे सर्व बारीक कट करून घ्यायचे आणि सर्वांचे व्यवस्थित बिया काढून घ्यायच्यात आणि हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे आपल्याला. कलिंगड तसं पटकन लवकर बारीक होतं, त्याच्यात पाणी भरपूर असतं ना. आपल्याला थोडंसं ना पुदिन्याची पानं टाकायची आहेत आणि थोडा बर्फ टाकायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस टाकला आहे मी आणि थोडं काळं मीठ. आता आपल्याला हे सर्व आहे ना मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता असं. आणि आपल्याला आता हे थोडेसे ना गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं एक तरी एखादी अर्धी बी जाते ना, त्याच्यामुळं आपल्याला थोडं हे ना गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाताना जाणवणार नाही बी. इथे पहा आपण आता सर्व आहे ना गाळून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात थोडा चाट मसाला टाकणार आहोत, म्हणजे छान चव लागते. थोडे ना कलिंगडे ठेवलं होतं मी बारीक कापून, ते थोडं खाली टाकते मी ग्लासामध्ये आणि थोडा बर्फ टाकते म्हणजे थंड होईल. आणि आता ज्यूस टाकते. वरतून परत थोडं ठेवलेलं कलिंगड टाकते मी, बारीक कापून बिया काढून ठेवलं होतं. आता आपलं रेडी आहे कलिंगड. तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही ना त्याच्यात थोडी साखर पण टाकू शकता, पण कलिंगड खूप गोड होतं त्याच्यामुळे मी साखर नाही टाकली, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तर जास्त गोड आवडत असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपलं थंडगार असं ज्यूस तयार आहे.